नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? अशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, बरेच दिवस झाले SS Jyotish कट्टाला व्हिडिओ आला नाही, तुम्ही सगळे नाराज आहात. तर तुमची नाराजगी काढायला आज मस्तपैकी व्हिडिओ घेऊन येत आहे मी तुमच्यासाठी आठवड्याचं राशी भविष्य. माझा कोणताही उपाय हा सोमवारचा असतो, त्यामुळे आजच संध्याकाळी उपाय करा, म्हणजे तुम्हाला या आठवड्याची चांगली फळं नक्कीच मिळतील आणि युनिव्हर्स तुम्हाला भरभरून साथ हे नक्कीच देईल. तर चला सुरुवात करूया आपण मेष राशीपासून. पण त्याआधी मला तुम्हाला सांगायचं आहे ते म्हणजे दिवाळी धमाका महालक्ष्मी बॉक्स. या बॉक्समध्ये दडलंय काय, तर या बॉक्समध्ये दडलं आहे तुमचं नशीब, तुमच्या नशिबाची चावी. या बॉक्समध्ये मी या गोष्टी घातलेल्या आहेत की त्यामुळं तुमचं आयुष्य सुखकर होणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा घातला आहे मनी, की जो तुमच्या पैशासाठी अतिशय उत्तम आहे, की तुमचा पैसा, कर्ज जे काही आहे, तुमची इन्कम वाढेल, तुमच्याकडं पैसा येईल, तुमचे अडकलेले पैसे येतील, तुम्हाला जॉब लागेल, तुमचं लग्न होईल, तुम्हाला मुलं होतील. त्याचप्रमाणे लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहील. त्याचप्रमाणे कर्ज बाजार असेल किंवा न्याय, तुम्हाला पोलीस केस चालू असतील, तुमचा कपडा लत्ता, गाडी, बंगला, लक्झरी लाईफ, सौंदर्य, या सगळ्यावर मिळून ह्याच्यावर रामबाण औषध आहे आणि तो आहे आपला दिवाळी महालक्ष्मी बॉक्स. तर चला, हवा असेल तर नक्कीच वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी पुढचा संपर्क करा. चला मेष रास, आज पाहूया भविष्य मेष राशीपासून. तर काय म्हणत आहे मेष रास, साडेसाती कशी चालू आहे? साडेसातीचं ब्रेसलेट घेतलं नसलं तर जरूर घ्या, शनिसोप घेतला नसला तर जरूर घ्या. साडेसातीमध्ये या सगळ्या गोष्टींचा खूप सारा फायदा होतो आणि साडेसातीमधनं आपण छानपैकी बाहेर पडतो. तर मेष राशीला हा आठवडा हा बिझनेससाठी चांगला आहे. तुम्ही जर बिझनेस करत असाल तर तुम्हाला नवीन बिझनेस, नवीन तुमच्या ह्याच्यामध्ये मार्ग येतील, नवीन नवीन मार्ग तुम्हाला ह्याच्यातनं मिळतील आणि बिझनेस या आठवड्यामध्ये तुमचा सक्सेस होईल, जो मागच्या आठवड्यामध्ये झाला नाही. लाभ देणाऱ्या घटना तुमच्या बाबतीत घडत राहतील. विद्यार्थ्यांना परीक्षा असेल तर त्याचे चांगलेच परिणाम तुमचे यावेळी येतील. तर आपल्या घरी कुणीतरी पाहुणे येऊ शकतात, त्यांचा खर्च थोडासा वाढू शकतो. तर या गोष्टीला थोडंसं आपल्याकडेच लक्ष द्या की खर्च किती करायचा आपण लोकांसाठी किंवा ह्यांच्यासाठी, नाही तर तो पैसा पुढं जाऊन कमी पडेल आणि तुमच्याच आयुष्यामध्ये तुम्हाला मुश्किल निर्माण होईल. तर त्यासाठी पैसा या वेळेला जपून तयार वापरायचा आहे. सरकारी नोकरीची तयारी जे लोक करत असतील, जे मेहनत करत असतील, तर त्यांच्याकडं आपली सूर्य अंगठी आहे का हे बघा. त्यावेळी तुम्हाला सरकारी नोकरीचे कॉल यायला सुरुवात होईल. तर नक्की मेष राशीनं केशरी कलरची अंगठी जर तुम्हाला हवं असेल, सरकारी कामातच तुम्हाला नोकरी करायची असेल तर त्यासाठी ती जरूर वापरा. तर चला, त्याचप्रमाणे छोटी छोटी तुम्हाला अंगठी नाही वापरायची, छोटं रक्षासूत्र वापरायचं आहे तरीही तुम्हाला रक्षासूत्रसुद्धा सरकारी नोकरीसाठी मिळेल, तेही तुम्ही वापरू शकता. तुमचा एंजल नंबर आहे तो म्हणजे आहे 8 आणि 3. हा एंजल नंबर तुम्ही वापरायचा आहे. आणि उपाय काय करायचा आहे तर आज महादेवाच्या देवळामध्ये जाऊन तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. 11 वेळा ओम नमः शिवाय म्हणायचं आहे. गार थंडगार पाणी महादेवांच्या पिंडीवर व्हायचंय. जी शिवामूठ आहे ती सुद्धा व्हायची आहे. आणि मनोभावे नमस्कार करून बेलाचं जर झाड असेल तर त्याच्या खाली सुद्धा एक तुपाचा दिवा जरूर लावायचा आहे. आणि महादेवांना आपल्या ज्या काही इच्छा अपुऱ्या आहेत त्या सर्व सांगायच्या आहेत. ओम साईराम. पुढची रास आहे पाणी. पुढची रास आहे वृषभ रास. तर वृषभ राशीला या आठवड्यामध्ये काय मिळणार आहे, काय मिळणार नाहीये याची माहिती आता आपण घेऊया. तर यावेळी मागच्या आठवड्याच्या तुलनेनं या आठवड्यामध्ये कामं भरपूर मिळतील, पैसा भरपूर मिळेल, नोकरीत उन्नती होऊ शकते, व्यापारात वाढ होऊ शकते, असाच हा आठवडा तुमच्यासाठी आहे. पण कोणालाही उधार पैसे देण्याच्या भानगडीत पडू नका, कोणाकडनं कर्ज किंवा उधार काही घ्यायच्या भानगडीत पडू नका, नाही तर तुम्हाला यावेळी थोडासा धोका निर्माण होईल, तुम्हाला ते पैसे माघारी मिळणार नाहीत वगैरे या गोष्टी घडू शकतात. त्याचबरोबर या आठवड्याला परिवाराबरोबर तुमची बातचीत किंवा जे काही आपले रिलेशनशिप हे सगळे चांगले राहणार आहेत. पती पत्नीमध्ये असू दे नाहीतर अजून कुठले संबंध असू दे, या सगळ्यामध्ये तुम्हाला फक्त खुशी आणि खुशीच मिळणार आहे. त्याचप्रमाणे वृषभ राशीला या आठवड्यामध्ये गरज आहे आई वडिलांच्या आशीर्वादाची, म्हणजे चंद्र आणि सूर्य हे कमकुवत होत आहेत, त्यामुळं आई वडिलांच्या आशीर्वादाची अतिशय गरज आहे. ते सुद्धा तुम्ही आईवडिलांना भेट द्या, आईवडिलांना गिफ्ट द्या, आईवडिलांना भेटा किंवा नमस्कार करा, यापैकी काहीही तुम्ही करू शकता, म्हणजे तुमचे कोणतेही कामं अडणार नाहीत. आता प्रॉपर्टीची जी कामं असतील ती सुद्धा चंद्र आणि सूर्य हे जर होऊ देत नसतील तर आईवडिलांना जर तुम्ही गिफ्ट दिलं तर तुमची प्रॉपर्टीची अडकलेली कामं सुद्धा या आठवड्यामध्ये होऊ शकतात. तुमचा एंजल नंबर आहे 5 आणि 8 आणि तुम्हाला उपाय करायचा आहे महादेवाच्या देवळामध्ये जाऊन महादेवाच्या पिंडीवर गूळ अर्पण करायचा आहे. म्हणजे गूळ थोडा खिसून तोडून असा न्या, थोडासा गूळ अर्पण करा, थंडगार दूध आणि थंडगार पाण्यानं महादेवांना अभिषेक करा, खुश होतील महादेव. जे काही हवं आहे तुमचं ते त्यांना सांगा आणि आपल्याला आपले मार्ग रिकामे करा आणि त्यांचे आशीर्वाद मिळवा. ओम साईराम. पुढची रास आहे मिथुन रास. तर मिथुन राशीला हा आजचा आठवडा एकदम छान जाणार आहे. काही निर्णय जर तुम्ही घेत असाल तर ते अतिशय विचारपूर्वक घ्या. ते या आठवड्यामध्ये पुढं टाळा. या आठवड्यामध्ये विचारशक्ती नीट चालणार नाही. इमोशनल व्हाल तर त्याबद्दल तुम्हाला काहीच उत्तरं मिळणार नाही, त्यामुळे या गोष्टी करू नका. तर त्याचप्रमाणे जर ऑफिसमध्ये तुम्हाला टीमवर्क काही असेल तर ते पाळा. म्हणजे टीममधनं बाजूला व्हायला जर बघाल तर माणसातनं बाजूला झाल्यासारखं तुम्हाला वाटेल आणि या गोष्टीचा पुढं जाऊन तुम्हाला खूप त्रास होईल. त्यामुळं जे काही ऑफिसमध्ये कुठेही तुम्ही काम करता तिथे तुमचे कलिग असतील त्यांच्याशी चांगल्या पद्धतीनं डील करा, म्हणजे तुम्हाला त्रास होणार नाही. विद्यार्थ्यांना जास्त मेहनत करावी लागणार आहे जर तुमची काही परीक्षा वगैरे असतील तर. संतान आपल्या ज्या आहेत म्हणजे मुलं मुली ज्या आहेत त्यांच्याकडनं पुढची पिढी वाढण्याची वगैरे या खुशखबरी तुम्हाला या आठवड्यामध्ये मिळू शकतात. फक्त पित्रांची जी संपत्ती आहे, तुमची जी चालत आलेली संपत्ती आहे त्यामध्ये सध्या कशातच हात घालू नका. जर कोर्ट कचेऱ्या किंवा काही वाटण्या वगैरे असं चालू असेल तर त्यामध्ये कुठंही हात घालू नका, कारण त्यासाठी हा महिना चांगला, आत्ताचा आठवडा हा चांगला नाही आहे. तुमचा नंबर आहे 1 आणि 9 आणि तुम्हाला करायचं आहे महादेवाच्या देवळात जायचं आहे, धोत्र्याचं फूल किंवा फळ जर मिळालं तर ते अर्पण करायचं आहे आज आणि महादेवाला थंडगार दूध आणि पाणी थोडं थोडंसं घालायचं आहे. हाच तुमचा उपाय आहे या आठवड्याचा. तर चला कर्क रास. कर्क राशीसाठी काय म्हणत आहेत ग्रह सितारे हे आता आपण बघूया. तर तुम्हाला हा आठवडा मिश्रित स्वरूपाचा जाणार आहे. जास्त फळही नाही मिळणार आहे आणि वाईटही काही होणार नाही. या प्रकारचा ना तोटा ना नफा या प्रकारचा हा आठवडा तुम्हाला जाणार आहे. पण काही गोष्टी म्हणजे पैसा स्वतःची शान चौकत दाखवण्यासाठी, त्यानं गाडी घेतली म्हणून मला गाडी घ्यायची असे विचार तुमच्या डोक्यात येऊ शकतात. पण जर तुम्ही हे केलं, असे नको असणारे खर्च जर दुसऱ्यावर जळून किंवा दुसऱ्याकडे बघून करायचा प्रयत्न केलात किंवा इतकी मजबूर व्हाल तुम्ही या गोष्टीला की हे केलंच पाहिजे आपल्याला, पण तिथंच कंट्रोल मिळवायचा आहे. तो पैसा आपल्याला या आठवड्यात खर्च करायचा नाहीये, कुणावर जळायचं नाहीये, जिथं बघून त्रास होतो आपल्याला ते बघायचंच नाहीये. या पद्धतीनं जर वागलात तर तुम्हाला हा आठवडा सुद्धा छान जाऊ शकतो. आपल्याला आपल्या आईवडिलांची आशीर्वाद हवे आहेत. सगळ्यांचे चंद्र सूर्य थोडे थोडे खराब आहेत, त्याच्यामुळे आईवडिलांचे आशीर्वाद अतिशय महत्त्वाचे आहेत. त्यामुळे आईवडिलांना जाऊन भेटा, आईवडिलांना नमस्कार करा, त्यांना गिफ्ट द्या, काही ना काहीतरी आईवडिलांसाठी करा, म्हणजे हा आठवडा तुमचा चांगला जाईल.
तर तुमचा एंजल नंबर आहे कर्क राशीचा एंजल नंबर आहे तुमचा 6 आणि 6, हाच नंबर तुम्ही वापरायचा आहे. तर चला पुढची रास आहे सिंह रास. तर सिंह राशीला कुठनंही जीवनसाथी असेल, मित्र असेल, मैत्रीण असेल, कोणाच्याही दबावाखाली राहून कोणतंही काम करू नका किंवा कोणतेही मोठे निर्णय घेऊ नका. फसवणूक होण्याची जास्त शक्यता आहे, कारण आपल्या मागं पनवती चालू आहे. आपल्याकडे शनीचं ब्रेसलेट आहे का, आपल्याकडे शनीचं रक्षासूत्र आहे का, आपल्याकडे शनीचा सोप आहे का, या थोड्या गोष्टींचा हे करा, नाहीतर कुणीतरी उगाचच तुम्हाला फसवू शकतं. त्याचप्रमाणे तुम्हाला थोडीशी यात्रा घडण्याची पण शक्यता आहे. श्रावण महिना आहे, कुठंतरी देवाला जाऊन या, म्हणजे तुम्हाला अजून तुमचं मन बरं बरं होईल, मनाला बरं वाटेल आणि काम करायला चांगलं तुम्ही हे कराल. दुसऱ्यांच्या भानगडीमध्ये पडू नका, स्वतःचं काम बघा, स्वतःभोवती स्वतःचं वलय निर्माण करा आणि काम करा, म्हणजे तुमची प्रगती ही होतच राहील. स्वतःच्या वाणीवर कंट्रोल ठेवा. जर तुमची वाणी बिघडली तर तुमचं आयुष्य बिघडलं हे लक्षात ठेवा. मग ती घरातली पत्नी असू दे, बहीण असू दे, कस्टमर असू दे, बॉस असू दे, अगर कुणी असू दे, या आठवड्यामधला एक शब्द तुमचं अख्खं आयुष्य पालटून देऊ शकतं किंवा एखादी मोठी व्यक्ती तुमच्यापासून कायमची दूर जाऊ शकते. यासाठी हे करा. तर परिवारासाठी वेळ द्या, मुलांबरोबर फिरायला जा, असा मस्तपैकी हा आठवडा तुम्ही बाकीच्या गोष्टींमध्ये काढू शकता. तुमचा एंजल नंबर आहे 3 आणि 6 आणि तुम्ही करायचं काय आहे तर सोमवारच्या दिवशी सूर्याला पाणी घालायचं आहे आणि त्यामध्ये लाल फूल आणि लाल कुंकू या दोन गोष्टी किंवा रक्तचंदनाचा गंध हे त्यामध्ये घालायचं आहे. आणि महादेवांना सुद्धा रक्तचंदन उगाळून त्यामध्ये किंवा मग डाळिंबाचा थोडासा रस काढून त्या पाण्यामध्ये घालून त्यानं तुम्हाला महादेवांना अभिषेक करायचा आहे संध्याकाळी. तर तुमचे राहिलेले जे काही तुम्हाला वाईट परिणाम आहेत ते भोगावे लागणार नाहीत. पुढची रास आहे कन्या रास. तर कन्या राशीला खर्चानं तुम्ही परेशान झाला असाल, एवढे खर्च तुमच्या मागं लागले आहेत, इन्कम कमी आणि खर्च जास्त, असाच हा सुद्धा आठवडा तुम्हाला जाणार आहे. पण आपल्याला शांत राहायचं आहे. कुठंतरी तुम्हाला या डोक्यात जे पैशाचे व्यवहार किंवा पैशाच्या गोष्टी येत आहेत त्यापेक्षा दोन मैत्रिणींशी बोला, दोन मित्रांशी बोला, थोडंसं मन शांत ठेवा, कारण पैशाची चणचण ही फक्त या आठवड्यापुरतीच आहे. पुढच्या आठवड्यामध्ये काही ना काही तुमच्यापाशी सुद्धा पैसा येईल. व्यापारी वर्ग असाल तर मस्तपैकी तुम्हाला धंदा होणार आहे, म्हणजे ना तोटा होणार आहे आणि ना नफा होणार आहे. तर हा आठवडा स्वतःसाठी देऊन बघा, हा आठवडा स्वतःसाठी द्या, स्वतः मौज मजा करा, फिरून या, जास्त लक्ष घालू नका बिझनेसमध्ये का कमी पैसे येत आहेत, इथं का कमी पैसे आहेत, हा जर विचार करत बसलात तर युनिव्हर्समध्ये तेच जाईल आणि पुढचा आठवडा पण तुमचा तसा जाईल. त्यामुळं ते करू नका, मस्तपैकी वेळ घालवा, फिरून या. प्रॉपर्टीच्या काही डील असतील तर त्या पुढं न्या, आत्ता करू नका, पुढच्या आठवड्यात करा. गरज असेल तर त्या दिवशी तुम्ही आपला फिरोजा पेन, आपला लक्ष्मी पेन, जो कुठला आपला पेन आहे तुमच्याकडं त्यानं कुठलीही डील साईन करा, अशी डील साईन करू नका. तुमचा एंजल नंबर आहे तो म्हणजे 6 आणि 3 हा तुमचा एंजल नंबर आहे. 6 3 9 या जर तुम्ही यावेळी रेमेडी केली तर तुम्हाला ही या आठवड्यामध्ये खूप लाभदायक ठरणार आहे. त्याचबरोबर एक गुलाबाचं फूल आणि त्याच्यावर एक कापूर असं महादेवाच्या पिंडीवर वाहून या. 5 मिनिटं तिथं राहू दे, तिथनं बाहेर आणा, नंतर कापरासकट ते फूल जाळून टाका आणि त्याची जी राख निर्माण झालेली आहे ती राख स्वतःच्या जवळ ठेवा, कारण अतिशय गरज आहे कन्या राशीला पुढं जाऊन महादेवांच्या आशीर्वादाची, तर तो उपाय तुम्ही आजच करून ठेवा. चला, पुढची रास आहे तूळ रास. तर तूळ राशीला या आठवड्याची सुरुवात थोडीशी कमजोर होईल तुमची, की तुम्हाला वाटेल कामच होत नाहीत, सोमवार आला मंगळवार आला कामं होत नाहीत, कामं होत नाहीत असं वाटेल, पण हे तात्पुरतं आहे, त्यामुळं पुढं जाऊन नाही तसं होणार आहे. पुढं जाऊन त्याचा तुम्हाला लाभ चांगलाच मिळणार आहे. कोणत्याही इमोशनल भावनेमध्ये जाऊ नका की ह्यानं पैसे मागितले, ह्याच्यावर वेळ आहे, ह्याचं असं करू, असं जर करून तुम्ही जर कुठल्या आपला वेळ जरी लोकाला दिलात तरीसुद्धा तुम्हाला हा आठवडा बेकार जाणार आहे, कारण दुसऱ्याला दिलेल्या वेळामध्ये तुम्ही स्वतःचं काम करणार नाही, त्यामुळे पुन्हा बॉसचे जोडे किंवा जे काही तुमचे उद्योगधंदे असतील त्यामध्ये तुम्हाला तोटा व्हायची शक्यता जास्त प्रमाणात येऊ शकते. त्याचबरोबर बहिणी जर असतील तर बहीण भाऊ हे छानशी ट्रिप काढू शकतात, फिरू शकतात. बहिणीचे आशीर्वाद हे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत, त्यामुळे तुम्ही हे काम जरूर करू शकता. कुणाचा पैसा बुडालेला असेल तर तो पैसा मिळायची सुद्धा शक्यता तुमची या आठवड्यामध्ये आहे. नवीन कोणत्याही कामाला सुरुवात करू शकता, फक्त सगळ्या गोष्टीचा अभ्यास करा आणि मगच तो विचार करा की ह्यातनं आपल्याला सक्सेस मिळणार आहे का. जागृत डोळे ठेवा आणि नंतर काम करा, म्हणजे काही त्रास होणार नाही. त्याचबरोबर तुमचा एंजल नंबर आहे 5 आणि 3 आणि तुम्हाला करायचं आहे उद्या थोडीशी आपला चंदनाची पावडर किंवा चंदनाचा उगळलेला गंध हा पाण्यामध्ये घालायचा आहे आणि महादेवाचा अभिषेक त्यांना करायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आपल्या ज्या काही अपेक्षा आहेत त्या त्यांना सांगायच्या आहेत आणि घरी निघून यायचं आहे. पुढची रास आहे वृश्चिक रास. तर वृश्चिक राशीला लाभदायक असा हा आठवडा आहे, पण कमजोर जर असाल तर मग त्याला तुम्हाला त्रास होईल की तुमचं मन कमजोर असेल, तुम्ही कामात कमजोर असाल, मग मात्र तुम्हाला त्रास होईल, नाहीतर त्रासाचं काही काम नाही आहे. बरोबर तुमचा धंदा, व्यापार, नोकरी जे काही आहे ते दनादन पैसे देण्याचे योग आहेत, तर ते आपला आत्मविश्वास कमी करून ते ढासळू देऊ नका. त्यासाठी आपलं राशी ब्रेसलेट आपल्या हातात आहे का, राशीसूत्र आपल्या हातात आहे का, बिझनेस ब्रेसलेट आपल्या हातात आहे का, याची थोडीशी काळजी घ्या, म्हणजे तुम्हाला त्याचे योग चांगल्या प्रकारात जे आहे त्याच्यात काम अजून तुमचं चांगल्या प्रकारे होईल.
त्याचबरोबर सगळ्यांना, सगळ्या राशीला या आठवड्यामध्ये आईवडिलांची अतिशय गरज आहे. तर चंद्रसूर्य खराब झाले की आईवडिलांना जे काही आपण हे करतो ते चंद्रसूर्य यांना मान्य असतं, नाही तर नवग्रह चौकीची पूजा करणे. आईवडील नसतील तरी डोळ्यासमोर आणून त्यांना नमन करणे. मानसिक नमन सुद्धा आपण करू शकतो. नाही आईकडे जाऊ शकते, नाही कुठं जाऊ शकते, तर शांत चित्तानं डोळे, 12 राशींना सांगते मी, शांत चित्तानं डोळे झाका, आईवडील समोर आणा, त्यांचे चरण समोर आणा, त्यांना नमस्कार करा आणि मग डोळे उघडा. तेही तितकंच पॉवरफुलपणे काम करतं. तर हे करा, म्हणजे तुमचे अर्धवट कामं जी आहेत, थांबलेली कामं जी आहेत ती व्यवस्थितरित्या पार पडतील. तुमचा एंजल नंबर आहे 9 आणि 3. आणि तुम्हाला करायचं काय आहे यावेळी, तर तुम्हाला तांदूळ महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचे आहेत आणि नंतर त्याच्यावर गार पाणी, त्यांना गार पाण्याचा अभिषेक करून तांदूळ अर्पण करायचे आहेत आणि धोत्र्याचं फळ किंवा फूल जे काही मिळेल ते महादेवांना अर्पण करून तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आपल्या ज्या अपेक्षा आहेत त्या त्यांना सांगायच्या आहेत. त्याचप्रमाणे आता चला पुढची रास घेऊया आपण, धनु रास. धनुराशीला काय आहे, त्यांना चांगले दिवस यायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला या आठवड्यामध्ये तुमच्या आवडीचं जेवण जेवण्यामध्ये सगळ्यात जास्त आनंद मिळणार आहे आणि ते तुम्हाला मिळेल. घरामध्ये पाहुणे येऊ शकतात, त्यामुळं धार्मिक यात्रा सुद्धा होऊ शकते. बहीण येईल, काय येईल, त्यांना घेऊन तुम्ही फिरून येऊन धार्मिक यात्रा सुद्धा करू शकता. कुठलाही तुमचा जर प्रोजेक्ट चालू असेल, खूप वेळ झाला ते तुम्हाला सक्सेस होत नसेल, डील होत नसेल, तर वेळ आली आहे आता तो प्रोजेक्टसुद्धा तुमचा डील होईल. या गोष्टीशी फक्त कामात थांबू नका, आळस करू नका, म्हणजे तुम्हाला ते सगळं मिळेल. विद्यार्थी वर्गांच्या ज्यांच्या उच्च परीक्षा आहेत किंवा नवीन तुम्ही आता कुठल्या क्षेत्रात उचल खात आहात धनुराशीच्या, तर कारण हे नाही आहे, भीतीचं काही कारण नाही आहे, पण पार्टनर, मैत्री या गोष्टी शोधताना मात्र अतिशय विचारपूर्वक हे करा. कारण बरीच मुलं आता बाहेर बाहेर शिकायला जाणार आहेत, आपलं राज्य सोडून, आपला देश सोडून या सगळे शिकायला जाणार आहेत. तर त्यावेळी सगळ्यात महत्त्वाची आहे ती मैत्री. कारण कॉलेजला आपण एकदा गेलो की मैत्री ही आपल्याला बिघडवून टाकते किंवा मैत्री ही आपल्याला सुधरवून टाकते. त्यामुळं या सगळ्या मुलामुलींनी अतिशय मैत्री, सगळ्या 12 राशीचे मुलं मुलं कुणी का असेना, तर मैत्री अगदी व्यवस्थित करायची आहे, नाहीतर नुकसान होईल. अभ्यासाचं पण होईल, अजून इज्जतीचं पण होईल. मी अजून जास्त काही बोलत नाही, लोकांना भीती वाटते म्हणून मी माझं भविष्य थोडंसं आखुडतंच घेत असते. तर या गोष्टी लक्षात ठेवा. तुमचा हरभऱ्याची डाळ थोडीशी महादेवांच्या पिंडीवर अर्पण करायची आहे, गार पाण्याने त्यांचा अभिषेक करायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तुम्हाला जे काही त्यांना सांगायचं आहे ते सांगायचं आहे. तर आणि नंबर तुमचा आहे 8 आणि 4 हा तुमचा नंबर आहे. चला पुढची रास आहे मकर रास. तर मकर राशीला आजच्या आठवड्यात म्हणजे या आठवड्यामध्ये वाणी चिडीचूप, डोकं शांत, कुणी काही बोलो शांतता, नाही तर दोनच वाक्य तोंडाच्या बाहेर. खूप लोक तुमच्यापर्यंत वाद घालायला येणार आहेत. आपली साडेसाती संपेल तरी सुद्धा या गोष्टी अतिशय अजून थोड्याशा तुम्हाला मी मागच सांगितलं की वर्षभर साडेसाती पिच्छा सोडत नाही, साडेसाती संपली तरी सुद्धा. त्यामुळं मकर राशीनं राशी सूत्र, राशी ब्रेसलेट, शनी ब्रेसलेट, शनी सोप या गोष्टी या वर्षभर अजून वापरायच्याच आहेत. तर तुमची वाणी आणि तुमचं डोकं या दोघांवर संयम ठेवा, त्याच वेळी व्यवहार चांगले बनतील, नाही तर माणसं तुटतील, डील तुटतील, व्यवहार तुटतील, अजून काय असं तुमच्यावर वाईट प्रसंग येऊ शकतात. त्यामुळं शांती सगळ्यात महत्त्वाची आहे. पुढचं काय बोलतंय ते नीट ऐकून घ्या आणि फक्त एवढंच सांगा, मी ह्याच्यावर विचार करतो, एवढंच बोलायचं. पुढचं काही बोलत गेलात तर अवघड परिस्थिती होईल, हे मी आधीच सांगते. कारण तुमच्याच कार्यक्षेत्रामधनं तुम्हाला बाजूला काढण्याचा प्लॅन बनत जाईल आणि तुम्ही त्यात बोलत गेलात, आधीच तुमची रास म्हणजे बोलत गेलात तर ते सगळं फिसकटेल. त्यापेक्षा शांती हेच फक्त मी तुम्हाला यामध्ये सांगू शकते. कुणाचा तरी चांगला विचार करायला जाल पण तो चांगला धरला जाणार नाही, तर स्वार्थी धरला जाईल. मग ह्याच्यातनं सगळं ओळखून घ्या तुम्ही. तुम्हाला करायचं आहे महादेवाच्या पेंडीवर तुम्हाला हिरवे मूग आणि पाणी, दूध याचा अभिषेक करायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आपल्याला जी संकटं आहेत त्याच्याबद्दल त्यांना प्रार्थना करायची आहे. 10 मिनिटं ओम नमः शिवायचा जप करायचा आहे. पुढची रास आहे कुंभ रास. तर कुंभ राशीला हा आठवडा फारसा खास पण नाही आहे आणि वाईट पण नाही आहे, पण तब्येतीकडे लक्ष द्यायची गरज आहे. जे बिझनेसमॅन आहेत त्यांनी बिझनेसकडे लक्ष द्यायची गरज आहे, कारण आता ही जी 2.5 वर्ष आहेत किंवा 2 वर्ष राहिलेली आहेत ही जाता जाता खूप काही देऊन जाणार आहेत. त्याच्यामुळं आपण जागसूत राहिलं पाहिजे, कुठं आपल्याला काय मिळणार आहे आणि कुठनं आपण पुढं जाणार आहे आणि शनी महाराज आपल्याला काय देणार आहेत. या गोष्टींसाठी आपले डोळे, आपले कान, आपली बुद्धी हे सगळं उघडं असणं अतिशय गरजेचं आहे. नाही तर मग सगळं प्लॅनिंग फिसकटेल आणि शनी महाराजांना जे करायचं ते ते करतील. त्यामुळं प्लॅनिंगनं काम करा, डोकं शांत ठेवून प्लॅनिंगनं काम करा. त्याच वेळी तुम्हाला पार्टनरशिप मात्र अजिबात करू नका, मोठं नुकसान होऊ शकतं. कुठलाही बिझनेस नवीन चालू करायचा असेल आत्ता तुम्हाला तर पार्टनरशिप करू नका, मोठं नुकसान होऊ शकतं त्याच्यातनं. नाहीतर काम तुम्हाला भरपूर आहे पण ते झेपत नाही आहे किंवा काय अजून पैसा कमी पडतोय म्हणून जर पार्टनर शोधायला जाल तर तो तुम्हाला गंडवणार, एवढं लक्षात ठेवा. नंबर आहे तो म्हणजे 7 आणि 2 हा एंजल नंबर आहे, हे एंजल नंबर वापरायचे आहे. चला पुढची रास घेऊया आपण, मीन रास. फोनला प्रॉब्लेम येतोय त्याच्यामुळे थोडेसे व्हिडिओ वेगळा होतोय.
तर चला, मीन रास आहे. मीन राशीला हा आठवडा कसा जाणार आहे? तर हा आठवडा तुम्ही ज्यांच्यावर परोपकार केलेत, आजपर्यंत ज्यांच्यावर परोपकार केलेले आहेत त्या दृष्टीचं फळ तुम्हाला मिळायचे दिवस आता आले आहेत. आपण म्हणतो ना, आपण हे केलं ते केलं, ह्याचं फळ का नाही देवानं दिलं, तर त्याचं फळ मिळायचे दिवस हा आठवड्यात तुम्हाला ते मिळणार आहेत. खूप तुमची घाई होईल किंवा गडबड होईल, भागमभागी होईल की हे काम करू का, ते काम करू का, ते काम करू का, अशी बऱ्याच प्रकारची हे होईल. पण तरीसुद्धा मन आपलं आहे या स्थितीतच राहणार आहे की आपल्याला मानसिकदृष्ट्या आपण आजारीच राहणार आहोत. त्यामुळं मेडिटेशन किंवा जप, आराधना, रेकी या गोष्टींची अतिशय गरज आहे. त्या गोष्टींकडे लक्ष द्या. त्याचबरोबर घरामध्ये काही मंगल कार्य घडू शकतात. तर त्याचबरोबर नवीन मित्र, नवीन कुणीतरी तुमच्या आयुष्यात येऊ शकतं, त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. अशा गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये होऊ शकतात. खूप दिवस राहिलेली रखडलेल्या डील, रखडलेली कामं ही या आठवड्यामध्ये पूर्ण होऊ शकतात. याही गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. अध्यात्मकाकडं जास्त वळा, म्हणजे तुम्हाला मानसिक जो साडेसातीमध्ये त्रास होत आहे तो होणार नाही, जरासा कमी होईल. मन असं विचित्र किंवा काय म्हणतो आपण परेशानी असं राहणार नाही. मन शांत राहील तुमचं, त्यामुळे ह्याचा फायदा घ्या. त्याचबरोबर पोट जपणं, मीन राशीच्या लोकांनी पोट जपणं हे गरजेचं आहे, नाहीतर हॉस्पिटलाइज व्हायला लागेल, एवढी वेळ पोटामुळे येऊ शकते. तर सॉरी बोलावं लागतं, काय करणार, सावध करावंच लागतं तुम्हाला. आणि शेवटचा व्हिडिओ हा नीट नाही दिसलेला तुम्हाला मीन राशीचा, त्यासाठी खूप खूप सॉरी. मीन राशीचे एंजल नंबर आहे 2 आणि 3 आणि तुम्हाला उपाय करायचा आहे या आठवड्याला, तो म्हणजे महादेवाच्या देवळामध्ये जाऊन महादेवांना थंड पाणी, थंड दूध आणि त्यांना भस्म लावायचं आहे. तेच भस्म आपल्या कपाळी लावायचं आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे. जे काही तुमची इच्छा आहे ती संपूर्ण सांगायची आहे आणि माघारी यायचं आहे. तर चला, आजचा एस ज्योतिष कट्टाचा हा आठवड्याचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. दुपारी 2:30 वाजता लाईव्ह आहे, यायला कुणी विसरू नका. मस्त मस्त ऑफर तुम्हाला मिळणार आहे, तर जरूर या. टाट, ओम साईराम.